गहू पिठापासून तयार केलेला अतिशय हेल्दी आणि टेस्टी असा नाश्ता. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकले चवीनुसार, नंतर टाकलेला आहे दोन टेबलस्पून कुकिंग ऑइल, त्याचबरोबर ओवा टाकलाय आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळ्या पिठाला तेल व्यवस्थित लागलं पाहिजे. थोडं थोडं करून त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि पीठ मळून घ्यायचं. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ देखील हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं नाही, तर मध्यम प्रमाणात आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथं मी पिठामध्ये रवा टाकायचं विसरलेले म्हणून दोन टेबलस्पून रवा ॲड करून घेते. रव्यामुळे हा नाश्ता अतिशय टेस्टी मस्त कुरकुरीत असा होतो. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतले, थोडं थोडं पाणी ॲड करत मस्त छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त घट्टही पीठ नाही आणि जास्त पातळ देखील नाही, या पद्धतीने पीठ मळलेलं आहे. मळून घेतलेल्या पिठावरती झाकण ठेवायचं आणि एक दहा मिनिटासाठी त्याला साईडला ठेवायचं, म्हणजे ते मस्त मुरलं जाईल. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. आता इथं मी एक तीन ते चार बटाटे मीडियम साईजचे उकडवून घेतलेत. थंड झाल्याच्यानंतर त्याला ग्रेट करून घेतलंय आणि आता त्याच्यामध्ये चिरलेला कांदा, तसंच चिरलेली हिरवी मिरची, चिरून घेतलेली कोथिंबीर, कोथिंबीर थोडीशी जास्तीची घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये टाकायची हळद, लाल तिखट, धण्याची पावडर, जिरा पावडर, थोडीशी काळी मिरीची पावडर, चवीनुसार मीठ टाकायचे आणि अर्धा लिंबाचा रस. लिंबाच्या रसामुळे हा नाश्ता जो आहे तो मस्त चटपटीत असा तयार होतो. व्यवस्थित असं मिक्स करायचंय. जेवढेही आपण याच्यामध्ये मसाले टाकले तेवढे मस्त मिक्स झाले पाहिजेत, एकजीव झाले पाहिजेत. आता इथं स्टफिंग झाली आपली तयार. पीठ पण मस्त मुरलंय. या पिठाला पुन्हा एकदा एखाद मिनिटापर्यंत मळून घ्यायचंय चांगलं, म्हणजे अजून ते सॉफ्ट होईल. मळून झाल्याच्या नंतर याचे चार भाग करून घ्यायचे. तुम्हाला जेवढा नाश्ता बनवायचा आहे तेवढं तुम्ही पीठ मळून घ्यायचं. कमी पाहिजे असेल तर कमी मळायचं किंवा जास्त पाहिजे असेल तर जास्त पीठ तुम्ही घेऊ शकता. आता या पिठाची आपल्याला चपाती लाटून घ्यायची. जास्त जाड किंवा जास्त पातळ न लाटता मध्यम साईजमध्ये ही चपाती लाटून घेतली. आता या चपातीच्या आपल्याला पुऱ्या तयार करून घ्यायच्यात. एखादी वाटी घ्यायची आणि त्या वाटीने होईल तेवढ्या पुऱ्या आपल्याला याच्या काढून घ्यायच्यात. तर अतिशय चविष्ट हा नाश्ता तयार होतो. मधल्या वेळेत खाण्यासाठी, संध्याकाळचा स्नॅक्स म्हणून खाऊ शकता, सकाळचा नाश्ता म्हणून, किंवा मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. खूप मस्त लागतो. पण हा जो नाश्ता आहे तो गरम गरमच चांगला लागतो. थंड झाल्याच्या नंतर हा थोडासा नरम पडून जातो, त्याकरता गरम असतानाच या नाश्त्याला आपण सर्व करून खायचं. तर अशा पुऱ्या तयार करून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये ही स्टफिंग ठेवून द्यायची.
स्टफिंग ठेवून दिल्याच्यानंतर व्यवस्थित असं एका साईडने याला पॅक करून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण करंजी बनवतो त्याच पद्धतीने याला तयार करायचं. व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं. तर सगळाच नाश्ता या पद्धतीने तयार करायचा. दिसायला खूप सुंदर दिसतो आणि बनवायला देखील जराही वेळ लागत नाही. अगदी कमीत कमी वेळेमध्ये बनवून तयार होतो. तसंच पौष्टिक पण आहे, कारण आपण हा गव्हाच्या पिठापासून बनवला आहे. तुम्हाला जर एकदाच हा नाश्ता फ्राय करून खायचा नसेल तर तुम्ही या पद्धतीने नाश्ता बनवा, फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा आणि तुम्हाला वाटेल तेव्हा तो बाहेर काढून तळून खाऊन घ्या. मस्त कुरकुरीत असा लागतो तळल्यानंतर. तसंच तुमच्याकडे जर चहा पाण्याकरता पाहुणे येणार असतील तर त्यांच्याकरता पण मस्त पर्याय आहे. अगोदरच करून ठेवायचा आणि ते आल्याबरोबर गरम गरम मस्त त्यांना फ्राय करून तो द्यायचा. पाहुणेही खूप खुश होतील हा नाश्ता खाऊन. तर इथे बघा सगळा नाश्ता मी तयार केलाय. याला आता आपण फ्राय करून घेऊया. फ्राय करण्यासाठी तेल गरम करायला ठेवलंय. नाश्ता पण मस्त तयार झालाय. तळताना देखील जास्त कडकडीत तेलामध्ये याला न तळता अगदी हलकं गरम झालं तेल की मग याला तळायला सुरुवात करायची, म्हणजे तो व्यवस्थित असा तळला जातो. नाहीतर जास्तीचं गरम जर तेल असेल तर तो टाकल्याबरोबर जळला जातो, व्यवस्थित असा फ्राय होत नाही. तर हा कमी टेम्परेचर तेलामध्ये, म्हणजे तेलाचं टेम्परेचर कमी असताना आपण याला फ्राय केलं म्हणजे व्यवस्थित असा कुरकुरीत होतो, आतपर्यंत व्यवस्थित फ्राय होतो तो. आलटवून पलटवून दोन्ही साईडने याला फ्राय करून घ्यायचं. फ्राय करताना गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियमच असावी, म्हणजे तो छान असा फ्राय होईल. तर इथे बघा मस्त गोल्डन कलर आला याला, म्हणजेच कुरकुरीतपणा देखील तितकाच आला असणार. तर बघा अतिशय सुंदर दिसायलाही, खायलाही छान लागतो, टेस्टी. टोमॅटो सॉस बरोबर याला आपण खाऊ शकतो. आणि नसेल काही तर नुसताच खाल्ला तरी पण छानच. तर उरलेला नाश्ता देखील मी फ्राय करून घेतलाय. या पद्धतीने भरपूर सारा नाश्ता मी फ्राय करून घेतलेला आहे. मुलांनी तर सरसपाट केला हा नाश्ता. एकही पीस प्लेटमध्ये ठेवला नाही की त्याच्यामध्ये काय केलं होतं, काय खाल्लं होतं म्हणून. तुमचेही मुलं अशीच सरसपाट नाश्ता करतील. तुम्ही तयार करून बघा, त्यांना द्या. आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मस्त टेस्टी, अतिशय छान कुरकुरीत असा नाश्ता झालाय. चला मी नाश्ता एन्जॉय करते, तुम्ही करून खा.